बाबा सत्य मर्यादा प्रेमाचा आचरण 100%. कारण बाबा धोप गावामध्ये यायचं आणि त्या काळामध्ये आम्ही एक छोटासा सेवक कुसनजी ठाकरे साले या निवासस्थानी सेवक झालं. बंधूंनो, आमची परिस्थिती एकदम नाजूक होती. चाय सुद्धा त्या बाबाला पाजण्याची लायकी सुद्धा नव्हती आणि इच्छा भरपूर होती. आणि इच्छा असल्यामुळे त्यावेळेस बाबाचा दौरा घ्यावा कसा, सत्य अनुभव आणि पाहिलेला आणि मी स्वतः चाय देणारा व्यक्ती. आता तुम्ही सर्व अनुभव सांगता, त्याचा हा झाला तो झाला, माझ्या घरचा अनुभव. एकदा बाबाचा दौरा घेण्यासाठी आम्ही, माझे वडील, मी आणि मोठा भाऊ आणि आई धोप गावामध्ये पोहोचलो. त्यावेळेस माझ्या वडिलांनी विचार केला, अरे सेवक म्हणे भरपूर आहेत, दौरा कॅन्सल. आता सांगा, पण बाबाला त्या गोष्टीची जाणीव होती. अजून 2-3 महिन्याच्या नंतर मध्ये बाबा अजून धोप गावामध्ये आले आणि आल्यानंतर अजून माझे वडील आले, आम्ही आलो नाही. अजून बाबाचा दौरा घ्यावाचा विचार माझ्या वडिलाचा पक्का, का सेवक कमी असतील तर बाबाचा दौरा घेऊन घ्यायचा, कमी पैशामध्ये भरपूर यावून जाईल बा. तर त्यावेळेस बी असं काय धीरे धीरे सेवकांची संख्या वाढत चालली. तिकडे आपले बिरची झाला, चुराड झाला, असे गावगावचे सेवक त्या ठिकाणी तयार होत. पण माझ्या वडिलांना हे माहित नव्हतं का बाबासोबत शब्द सोडवू शकले नाही. दुसऱ्या वेळेस बी कॅन्सल झाला. तिसऱ्या वेळेस अजून बाबा आले आणि जोडी घेऊन आम्ही बंडी घेऊन धोपला पोहोचलो. बाबा सोरण्या गावी निघून गेले, इकडे तिकडे दौरे केला आणि धोप गावामध्ये बाबा अजून तयार झाले. त्यावेळेस बाबांनी शब्द दिला, म्हणे दौरा घेण्याची सेवकाची इच्छा खूप आहे, पण काहीतरी परिस्थिती नाजूक असल्यामुळे बाबाला समजत होता. तेव्हा माझे वडील हिंमत लावून त्या बाबाकडे गेले. का गा म्हणे, तू दोनदा वापस गेलास. आता खरोखर त्याला माझ्या वडिलांनी सांगितलं का येण्याची? नाही. काय इच्छा आहे म्हणे? बाबा म्हणे माझी दौरा घेवायची इच्छा आहे. ठीक आहे म्हणे, तुझी परिस्थिती नाजूक आहे, पण सेवक हा फाटका असेल तरी नेटका आहे म्हणे, तू चिंता करू नको. ठीक आहे म्हणे, दौरा घ्यायचा म्हणे. दौरा कशावर घ्यायचा? बाबा म्हणे तुम्ही आदेश करा.
बाबा तुम्ही आदेश करा म्हणे. म्हणे ठीक आहे ठाकरेजी म्हणे, आपण चायवर दौरा घेऊ म्हणे. ठीक आहे बाबा म्हणे, चाय सुपारीवर दौरा तुम्ही सालईला घ्या. त्यावेळेस बाबा धोपवरून सालई या गावामध्ये पोहोचले. चाय सुद्धा मी आपल्या हाताने दिली. सर्वांना चायचा दौरा झाला, सुपारी झाली. बाबांनी जयघोष केलं आणि जयघोष करत निघत असताना चिंतामणजी मेसराम हे दुसरे सेवक होते. सालई गावामध्ये एकही सेवक नव्हते, फक्त एक कुशलजी ठाकरे आणि दुसरा चिंतामणजी मेसराम. बाबा म्हणे येथपर्यंत पोहोचले ठाकरेजीच्या घरापर्यंत, तर म्हणे आमच्या घरापर्यंत भेट द्या म्हणे. बाबाने ठीक आहे म्हणे, तुमचं घर कोणीकडे आहे? बाबा म्हणे तुम्ही जेव्हा खाप्याला जाता तर म्हणे त्या रोडाने जात असताना सरळ कधी येथून गेला म्हणे तर माझ्या घर शिलेवर जाय म्हणे. ठीक आहे म्हणे, चालता चालता आपण तिकडे दौरा घेऊन घेऊ. बाबा पहा, शब्द किती महत्वाचे आहे. ठीक आहे म्हणे, भेट द्या. मेसरामजींनी फक्त काय म्हटलं, भेट द्या म्हणे घरापर्यंत. बाबा गेले, अंगणामध्ये उभे राहिले आणि भेट देऊन झाली. काय आहे का म्हणे मेसरामजी, सर्व ठीक आहे? हो जी म्हणे, सर्व ठीक आहे. आम्ही बाबा येण्याच्या अगोदर पहिले त्या मेसरामजीच्या घरी गेलो, तर भल्ला गंजभर चाय मांडून ठेवला होता. सर्व सेवक येतील, चाय पितील त्या ठिकाणी. पण बाबाला शब्द का दिला होता सेवकाने? फक्त घरापर्यंत भेट द्या. त्यावेळेस बाबाने भेट दिली आणि मेसरामजी का म्हणतात, चाय ठेवला आहे बाबा म्हणते. मी सुद्धा चाय पिणार नाही आणि सेवकही सुद्धा चाय पिणार नाही. तुम्ही म्हणे आदेश केला फक्त भेट देण्याचा. आणि बाबा फक्त काय शब्दाला महत्व देत होते, पण आजकालचे सेवक शब्दाला महत्व देत नाही. दोरेजींनी सांगितलं मगाशी, मला पक्का आठवण आली. खरोखर मार्गदर्शक हा कार्य देतो आणि कार्य देत असताना सेवक कार्य घडवण्यासाठी सुरुवात असते. सेवक बांधवांनो, 3 दिवसाचे, 11 दिवसाचे, 21 दिवसाचे असा जो बी प्रकारे कार्य देत असेल मार्गदर्शक, त्या विचाराने तो कार्य करतो आणि सुख समाधानी मिळाली त्या कार्याची लिंग त्याची कम होतो. काम झाला माझा आणि काय करू तुझ्या, अशा प्रकारचे सेवक आहेत. सेवक बांधवांनो, माझ्याकडे दोन सेवक आहेत. 9 वर्ष झाले साध्या कार्यात आहे.
त्याला कार्य घेत असताना त्याला सांगितलं, दादा, 2-3 महिने कार्य दिले आणि त्याला म्हटलं, तू मार्गात कशासाठी आलास? दुःखामुळे. दुःख दूर झाले का? का होजी म्हणते. तर म्हणलो, तुझ्या योग आलेला आहे, तू कार्य घडवून टाक. आजी म्हणते, मी कार्य घेत नाही, आता त्यागाचे कार्य करत नाही. काहून का दादा? नाही जी म्हणे, आता कार्य घ्यायची इच्छा नाहीये. ठीक आहे. असा करता करता अजून 2-3 महिने त्यांनी कार्याच्या नंतर अजून विषय घेतला मी. त्यावेळेस माझी इच्छा पूर्ण नाही झाली. का म्हणतो धुलेजी, माझी इच्छा पूर्ण झाली नाही. म्हणून कोणची का दादा तुझी इच्छा? माझ्याकडे म्हणे 4 मुली आहेत. अच्छा, तर मग का पाहिजे तर? हा, आधी तुम्हाला समजते जी म्हणते. म्हणलो समजते, पण तुम्ही शब्द काढा, का पाहिजे? मुलगा पाहिजे. ठीक आहे. अगर कधी मुलगा झाला नाही, त्या मार्गाचा काय करा? तुम्ही या मार्गामध्ये फक्त मुलगा झाला पाहिजे म्हणून आल्या का? तुम्हाला सुख समाधानाची गरज नाही, तुम्हाला मुलाची गरज आहे, आहे का नाही? <laughs> अजी नाही जी मध्ये तसा नाही. पहा, करता करविता तो परमेश्वर आहे. आणि खरोखर त्यांचे तुझे शब्द आहेत म्हटलं, तेही शब्द तुझी इच्छा पूर्ण होईल. तू परमेश्वराला फक्त विनंती कर, योग देणारा तो आहे. त्यावेळेस त्या परमेश्वराने त्याची हाक ऐकली आणि मुलगा झाला. आज सेवक बांधवांनो, मुलगा तो 7 वर्षाचा आहे. तो मुलगा किती वर्षाचा आहे? 7 वर्षाचा. आणि कार्याला किती वर्ष झाले? 9 वर्ष. कोण्या कामाचे का असे सेवक? कार्य एकदा घेतो, त्याला कधी कार्य घ्यायसाठी आला, 11चे कार्य घडून घ्या, तो 3 महिने येत नाही. किती दिवस येत नाही? 3 महिने येत नाही. चर्चा बैठकीमध्ये हर शनिवारला त्याचे विषय घेतच असतो. न चर्चा बैठक सोडत नाही, व्यसन करत नाही. साधा मुलगा आहे बढिया, त्याच्या नावही सांगतो, रवी चाचरी. का कोण्या कामाचे का असे सेवक सांगा तुम्ही? खरोखर असे खरोखर बाबांनी कार्य केले असते, कार्य झाले असते का? आज माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शब्दाला महत्व दिले, दिले का नाही? जेव्हा त्यांनी घरापर्यंत भेट द्या म्हटलं, फक्त फक्त भेट दिली आणि नमस्कार केला आणि जयघोष करून बाबा समोर खापा या गावी निघून गेले. पण तो चाय जसाचा तसा राहिला. आम्ही दिवसभर पिला जी त्या चायले. भाऊजी, मजाक नाही करून राहिलो. मग पण तुम्ही सेवक खरोखर आपला काम झाला माझा आणि काय करू तुझ्या, अशा प्रकारचे सेवक आहे सेवक बांधवांनो, म्हणून असे करू नका. कारण एकदा एक सेवक आला माझ्या, त्यांनी माझ्याकडून कार्य घेतले होते आणि कार्यामध्ये त्यांना सुखसमाधानी मिळाली. असे ते गावाकडे आले आणि बसले आणि आचार विचार आमचे सुरू होते मार्गाविषयी. पती पत्नी ते दोघंही होते, गोवारी समाज आहे. त्यावेळेस त्यांना विचार काही असे पटले असतील, पण या मार्गात आल्यावर काय करावं लागतो? मला काहीच नाही, सकाळची विनंती दिली आहे आणि शब्दाला महत्व दिले आहे, म्हटलं दुसरं काही नाही. बाबा हनुमानजी म्हणायचं, सणामध्ये दुःख दूर होतात. विनंती प्रार्थना नाही करायची, बाबा हनुमानजी म्हटलं खरोखर तुमच्या बाहेरचा असेल या असेल तो तो म्हणला तुमच्या सणामध्ये दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या चर्चा सुरू आहे त्या रांगडाली सोबत. आजी म्हणे आम्ही या मार्गात येऊ शकतो का? तुमची इच्छा, पण या मार्गात तुम्ही कशासाठी येता? मार्ग जसं का पहिले प्रश्नच करतो तर तुम्ही मार्गात येण्याच्या अगोदर कशासाठी येता? आजी म्हणे माझ्या 8 वर्ष झाले म्हणे लग्नाला. किती वर्ष? 8 वर्ष झाले, पण आमच्याकडे संत पुत्रती नाही, आमच्याकडे काही नाही. ठीक आहे म्हटलं, तुमच्याकडे मुलं बाळं नाही आहे, लोकांनी या मार्गात आल्यावर तुम्हाला कधी संतान झाली नाही तर या मार्गाचा काय करा? त्या बाईने आणि त्या पुरुषाने शब्द ठेवला त्या परमेश्वराच्या समोर, आम्हाला संतान झाली तरी मार्ग सोडणार नाही, न झाला तरी मार्ग सोडणार नाही. पहा शब्द भगवान आणि शब्द सैतान कसा होतो सेवक बांधवांना. ठीक आहे म्हटलं, मला मी तर तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. रांगडालेजी तुम्ही जा आणि अशा अशा प्रकारे त्यांना शुद्धीकरण वगैरे करायसाठी सांगून द्या आणि तुम्ही थोडस कडवा द्या म्हटलं आणि एक पुस्तक घेऊन द्या. आणि त्या माध्यमातून त्यांनी कार्य केले आणि कार्य करून एका महिन्यामध्ये त्या बाईला गर्भवासी झाली आणि मुलगा झाला. पहिला मुलगा झाल्यानंतर दुसराही मुलगा झाला, पण त्यांनी त्यागाचे कार्य कधी केले नाही. माझ्या मुलीला ऍडमिट केलं होतं चोपकरच्या दवाखान्यामध्ये, डिलिव्हरीसाठी, डिलिव्हरी पेशंट होता. त्यावेळेस मी त्या दवाखान्यात होतो, फोन आला. त्यांनी कमसे कम 8 महिन्याच्या नंतर मध्ये फोन केला कार्यासाठी म्हणा. किती दिवसाच्या नंतर? 8 महिन्याच्या नंतर. आजी म्हणे माझा मुलगा भरपूर बीमार आहे आणि डॉक्टर सांगतो का याला बिमारी नाही, कसा करू जी म्हणते. मी त्याचा फोन काटला. मला असे सेवक कोण्या कामाचे नाही, कारण की त्यांनी शब्द दिला होता पहिल्या दिवशी जेव्हा कार्य घेतले. म्हणून सेवक बांधवांना माझी जी कळकळीची विनंती आहे का ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी या मार्गामध्ये येतो खरोखर त्याची आठवण करायला पाहिजे. ते आठवण ते बाई विसरली आणि दुसऱ्यांदा अजून फोन केला, दुसऱ्यांदाही तिचा फोन काटला आणि तिसऱ्यांदा सुद्धा फोन केला तर मला या बाईला काहीतरी इमर्जन्सी आहे. मग मी तो फोन रिसीव्ह केला, डॉक्टर साहेबाकडून तिकडून बाहेर निघालो आणि रिसीव्ह केलो. काय आहे म्हटलं, आजी म्हणते माझ्या मुलाची प्रकृती भरपूर खराब आहे, आराम लागत नाही, या दवाखान्यात त्या दवाखान्यात 2 दवाखाने केलं म्हटलं पण आराम नाही म्हणे. तर म्हणलं तिसरा दवाखाना पहा ना जी, नाही जी म्हणे, आम्ही कुठेतरी चुकलो आहोत. आणि ते बाई रडावले बसले. ठीक आहे बाई रडू नको, एका तासामध्ये 3 वेळेस त्या मुलाला तीर्थ दे आणि काय अनुभव घडतो नंतर मला फोन कर. बाईने पहिला तीर्थ बनवलं आणि पहिल्या तीर्थामध्येच 5 मिनिटामध्ये बाईने फोन केला, मुलगा म्हणे बसला, चांगला आहे की म्हणे, दुसरा तीर्थ द्या, तिसरा द्या. 3 तीर्थामध्ये एका तासामध्ये त्या मुलाला आराम लागला. आणि आराम लागूनही सुद्धा आपण डोळ्याने सुद्धा पाहून आपण या मार्गाला विसरतो सेवक बांधवांनो. आणि आज त्यांनी कार्य सुद्धा केले नाही. आणि मला आज या 8 दिवसाच्या अगोदर ऐकायला मिळाला का त्यांचे पतिदेव आहे ते पागल खरेदी करतात आणि कोणीतरी रोडावर पडले होते, त्याला घेऊन आले आणि त्यांच्या मोबाईल मध्ये पैसे नाही, त्याला खायला अन्न नाही, अशा प्रकारची त्यांची परिस्थिती गंभीर आहे म्हणे. पहा, म्हणून कोणतेही काम करत असताना किंवा काही करत असताना शब्द देऊ नका. कारण माझे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खरोखर या दैवी शक्तीला प्राप्त केले नसते तर आज या ठिकाणी मी बोलण्याच्या लायकीचा नसतो. सेवक बांधवांनो, माझा शिक्षण फक्त चौथा वर्ग आहे. आता चौथ्या वर्गाच्या मानाने मला बोलायचं कधी आला असता का प्रश्न? या ठिकाणी नाही आला असता. मला कोणीतरी एका कधी स्टेज दिला असता का? नाही दिलं असतं. पण या मार्गामध्ये एवढी शक्ती आहे का सांगता येत नाही. पण आपण त्या भक्तीच्या शक्तीचा काय करतो? अनर्थ करतो. म्हणून सेवक बांधवांनो, या शक्तीचा अनर्थ करू नका. माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ज्या प्रकारे आपल्याला शिक्षण दिलं, आपण पहिल्या वर्गात शाळेत जात असताना आपल्याला बाराखडी लिहून दिली, शासनाने लिहून दिली का नाही? अ, आ, ई, बाराखडी म्हणतो आपण. पण माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी 12 ओळी लिहून दिलेल्या आहेत आणि खरोखर त्या 12 ओळीचा आपण अभ्यास केलो तर कधीही मागं पडणार नाही. सेवक बांधवांनो, लक्ष द्या. म्हणून बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम, बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम खरोखर याच्याकडे लक्ष द्यावं. कारण एवढे अनुभव आहेत, मार्गदर्शन करायला गेलो तरी परिपूर्ण 4 तास 5 तास कमीच उरतील, एवढे अनुभव आहेत. आणि या मार्गावर आल्यावरच अनुभव आला. या मार्गावर आल्यावर सुखी कोणी आला नाही. न सुखी आला असेल तर तो कशासाठी आला असेल? या मार्गाचा बिघाडा करण्यासाठी. म्हणून सुखी बहुत कमी आहेत, दुःखी झालेले आहेत. आणि दुःखातून आपल्याला अनुभव मिळाला आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आपण शिकलो, तर शिकलो पण त्याचा वापर आपण करू शकत नाही, म्हणजे आपण चुकलो का नाही? म्हणून माझी अशी 10 बोलाची नम्र विनंती आहे की बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम काय, फक्त 5 मिनिट सकाळची निर्णय सांगितलं, भगवान बाबा हनुमानजी असे म्हणजे जोर जोराने व्यवस्थित भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा आणि जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकाच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबाचे आदेश, सत्य, मर्यादा, प्रेम, 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम जीवनात पाळीन असे मी सत्यवचन देतो. या वचनाला जीवनात कधी विसरणार नाही. एवढा सकाळच्या विनंतीमध्ये पुरा सारांश दिला सेवक बांधवांनो. आणि खरोखर सकाळची विनंती तुम्ही जेव्हा हळू स्लो थोडस म्हटलं आणि त्या विनंतीचा खरोखर एक एक शब्दाचा कधी विचार काढला तर तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख येणार नाही. हा माझ्या हातात गॅरंटी आहे, कारण की अनुभव आहेत सेवक बांधवांनो, सांगायला म्हटलं भरपूर आहेत. माझी आई, मी येणजीला त्याच गावामध्ये सांगितलं का आम्ही मार्गात कशावरून आलो, पण माझ्या आईला कॅन्सरही होता ना कॅन्सरही होता आणि सहन होत नव्हता मला. आता माझी आई 4 वर्ष झाला गेली तर पण माझ्या आईचे दुःख मला सहन होत नव्हते. जेव्हा त्या परमेश्वराला मी विनंती केली, परमेश्वरा माझ्या आईला आजच्या आज घेऊन जा. कोणी आहे का सर म्हणणारा व्यक्ती?
कारण की जेव्हा त्या आईला तडप होती तेव्हा मला सहन होत नव्हता. नाहीतर म्हणा याला दुरुस्त करा, परमेश्वरा माझ्या आईला आज घेऊन द्या, नाहीतर माझ्या आईला दुरुस्त करा. शब्द ठेवला. माझी आई, आता आम्ही तर माईकवर बोलत जातो, माझी आईला बोलता येत नव्हता, पण तत्व शब्द नियमाचे वडील पालन करत होते. कारण की माझे वडील त्या एलडीजीला सांगितलं बेडेबार या गावामध्ये किती दारुडे होते म्हणून सांगितलं की त्यांना माझी आई त्रस्त होती. पण त्यावेळेस मी त्या परमेश्वराला विनंती केल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाजारला निघून गेलो. माझ्या आईची तळप कम झाली आणि कलम झाल्यानंतर मला माझी आई दुरुस्त झाली. धन्य त्या परमेश्वराची कृपा. 1.5-2 महिने चांगली राहिली आणि अजून तळप त्या दिवशी सुरू झाली. पण आई एवढी मायावान आहे का सांगा नको. मुलाला थोडस करायचं छपवण्याचा प्रयत्न आणि कसा गोदीमध्ये घ्यायचं का घ्यायचं, आईच्या ममता सारखी ममता वडिलाची तर आहेच म्हणा, पण थोडीशी कमी आहे. बाजारात आलो सेवक बांधवांनो, रामटेकला गेलो होतो, माल भरून आलो, रविवार दिवस होता. डरावर होता माझ्याकडे, गाडी आहे, त्यावेळी डरावर होता, ठोकचा धंदा होता, त्या फटिंग साहेबाला मालूम आहे, बरोबर आहे की? हा, आता कम झाला माझा, बंद झाला धंदा, आता चिल्लर धंदा करतो. पण त्यावेळेस आईने मला सांगितलं, एक गाय होती माझ्याकडे, दादा म्हणे उतरता बरोबर गाडीवर या गाईला म्हणे पाणी पाज म्हणे. मला थोडस रागसरीच्या म्हणा किंवा काही म्हणा, मी गाडीवर उतरत असताना माझ्या आईने मला शब्द यूज केला, मी आईचा शब्द तोडला. तेव्हा मागे गेलो, पायावर पाणी घेतलं, कारण की बाजारावर येत असताना भूक लागते माणसाला, 11-12 वाजले तर पहिले ताट बनवलं, पत्नी नव्हती, आपल्या हातानेच ताट बनवलं. ताट बनवून झाल्यानंतर मी विचार केला की माझ्या आईने कधी मला काम सांगितलं नाही. माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली, माझ्या आईने मला कधी गाईला पाणी पाजायला सांगितलं नाही, आज कशी काय सांगतो. ताट तसाच ठेवला आणि गाईला सोडून डोंग्यावर आणला, पाणी पाजला. आई काय म्हणते, दादा म्हणते या गाईला चारा तू नको टाकू, चारा मी घाल. ठीक आहे बाबा, चारा तुम्ही घालता, तुम्हीच करणार आहे, मी तर काही हात लावत नाही. ठीक आहे, गेलो, जेवण केलो, बाजाराची तयारी केलो. ड्रायव्हरला ड्रायव्हरला का म्हणतो, अरे दादा म्हणे इकडे ये, माझ्या मुलाची गाडी म्हणे चांगली चालवशील म्हणे, व्यवस्थितशीर म्हणे.
त्याही ड्रायव्हरनं मुंडकी हलवलं, गाडी चालू केलं, गाडीवर बसला, आम्ही निघून गेला. बाजारात माल विकून झाला, सर्व झाला. माझा पुतण्या, माझ्या भावाचा मुलगा होता, आई पडली म्हणते. हं? आताच्या आईला चारा घालला ना, आई पडली. माझे वडील माझ्यासोबत, माझे भाऊ बी माझ्यासोबत, सर्व बाजारातच होते. आणि आई पडली नाही म्हणत, आई मरण पावली. सांगा. त्यानंतर मी का म्हटलं होतं का माझ्या आईला एक ते मुक्ती द्या, नाही तर जीवनदान द्या. पण माझ्या आईने प्रार्थना केली होती, त्या विनंतीमध्ये सांगितलं मला म्हणे एवढे दुःख सहन होत नाही परमेश्वरा, मला तुम्ही आपल्यामध्ये विलीन करा, कारण की माझे आयुष्य आता संपले म्हणे, कारण की आता माझ्यासोबत दुःख सहन होत नाही. त्या माऊला जो होता कॅन्सर होता आणि तडप होती, त्या तडपच्या माध्यमातून 1.5 महिना तडप बंद राहिली आणि एकाएकी अचानकच 5 मिनिटामध्ये माझ्या आईचा मृत्यू झाला आणि त्या परमेश्वरामध्ये विलीन झाली. किती परमेश्वर खरा आहे सांगा तुम्ही. म्हणून तत्व शब्द नियमाचं पालन करा. तत्व कधी शब्द नियमाचं पालन केलं नाही, शब्द दिला तो शब्द कधी तुटला असेल तो कधी त्याला रस्त्यामध्ये किंवा कुठे जात असताना त्याला अडचण आल्याशिवाय राहणार नाही. कारण की या ठिकाणी जो मार्गदर्शक आहेत राधेश्यामजी कोलते यांचा सुद्धा अनुभव घडला होता. त्यावेळेस मी मोगरकशाला सर्व मार्गदर्शक घेऊन मोगरकशाला गेलो होतो. गाडी होती त्यांच्याकडे, माझ्याकडे गाडी होती, पण मी डाल्यात बसून गेलो होतो आणि सर्वच मार्गदर्शक डाल्यात बसून गेले. अहंकार म्हणा किंवा काही म्हणा किंवा दुकानदारी सांभाळायची होती, कोलतेजी म्हणते मी नाही येत म्हणते तुमच्यासोबत, मी बाईक नाही म्हणजे बाईक नाही. ठीक आहे बाबा, त्याला म्हणून तुम्ही बाईक नाही तर या. अजी म्हणला या मागे बसा, डाल्यामध्ये जागा आहे म्हणला भरपूर, काही चिंता करा नको. सर्व हसारेचे मार्गदर्शक, उसरल्याचे मार्गदर्शक, सर्व मार्गदर्शक मागे बसले डाल्यामध्ये. पण आमचे कोलतेजी ऐकावले खाली नाही. पण कोलतेजीची गाडी पिटेसूर पार झाली आणि अर्ध्या जंगलामध्ये पंक्चर झाली. सेवक बांधवांनो, खोटा असेल तर कोलतेजीला विचारा. पण ते गाडी दुरुस्त झाली नाही, आखरी डाल्यातच यावं लागलं त्यांना. पहा, शब्दाला महत्व आहे का नाही? म्हणून आजच्या प्रसंगी मी सर्व सेवकांना सांगू इच्छितो की खरोखर बाबाने दिलेले 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम याचा काटोकर पालन करा. मी पण करीन, कारण की आपण शब्दाकडे लक्ष द्या. अगर शब्दाकडे आपण लक्ष दिलो नाही तर आपल्या जीवनामध्ये अडथळे आल्याशिवाय राहणार नाही. खरोखर माझ्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून बोलण्या चालण्यामध्ये चूक झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजींना माफी मागतो. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना सुद्धा मी माफी मागतो. तसेच मातेश्वरी वाराणसी यांना सुद्धा मी माफी मागतो. आजच्या प्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक कार्यकर्ते.